नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की फुल व्हिडिओ करा, फुल व्हिडिओ करा, पण सगळ्या गायींच्या धारा काढूच तर आहे ना एक पंचावन्न मिनटं म्हणजे एक तास बरोबर जातोच धारा काढण्यासाठी. वासरांना दूध पाजायचं, बांधायचं, इकडं तिकडं हे असं हे करायचं, एक तास जातोच जातो. तर ते शक्य नाही एक तास सगळा फुल सगळ्यांचा हे का व्हिडिओ काढण्यासाठी. तर हे आहे ना सेपरेट एक म्हशीचं धार काढताना आपण हे करू, एक चार ते पाच मिनटं लागतात म्हशीची धार काढण्यासाठी. आणि एक म्हशीची जात अशी आहे की म्हणजे त्याला ना तिचं पिल्लू सोडावंच लागतं, ती अशी पाणवत नाही. काहीही झालं तरी तिचं पिल्लू मेलं तरी तिचा बहुत शिवावं लागतो आणि ते म्हणजे असतं ते शिवून देतात, असं लाकडाचे पाय करते चार, तिच्या पुढं ते हे करावं लागतं. त्याच्या कातड्याचा जरी वास आला ना तरी म्हैस बरोबर दूध देते, पण म्हैस असं दूध देतच नाही, अशी पाणवतच नाही. त्यासाठी तिचं तिला पिल्लू सोडावंच लागतं आपल्याला. आणि दोन दिवस झालं ती माझ्याशिवाय धारच द्यायना गेली. अशी अगोदर आहे ना हे जवळजवळ आणलेले आपण दोन महिने झाले सगळ्यांना देत होती, घरात तिघांनाही देत होती, पण आता आहे ना ह्या दोन दिवसामध्ये येड्यावानीच करायला लागली. आता सगळ्या धारा मुलांनी काढलेल्या आहेत, भैयांनी काढलेल्या आहेत, पण ह्या म्हशीचं आहे ना त्यांनी कासात हात घातला, त्याला काय त्यांनी धार काढून दिली नाही. शेवट मलाच यावं लागलं. त्यावेळेस ती गप्प उभा राहिलेली, नाहीतर मग आणि होतच तसं, एक हातावर आलं ना म्हशीची जात धार देतच नाही बघा. तर तसंच हिला पण झालेलं आहे, तरी त्यासाठी सवय लावली, पण हिला अचानकच काय झालं, तिला येड आले, काही कळानच गेले, ती धारच द्यायना गेली, साहेबांनाही देणार आणि भैयालाही देणार. आता बघा, आता आता हे अशी अडचण येणार आहे, कुठं जायचं म्हणलं ना तर अजिबात जमत नाही. ह्या म्हशीमुळे ना अडकून पडावं लागतं, म्हशीची जातच तशी असती. आणि ह्याला बांधण्यात थोडंसं लांब आलं आहे, हे सारखं मध्ये मध्ये तोंड घालते. ह्याला शेवटला एक सड आहे ना त्याच्यासाठी सेपरेट आहे, तरी पण त्याला म्हणजे दम निघत नाही, लगेचच प्यावं वाटतंय. तर म्हैस काय जास्त दूध देत नाही, पहिल्यारीच म्हैस आहे आपली, त्याच्यामुळं दूध नाही एवढं, एक पाच लिटर निघत असेल, पाच सहा लिटर, पण अंदाज लावला नाही. मागचा पाना सोडल्याला असं असं म्हणतात, मागून सो पाना सोडतं जनावर, तर ते असेल. आणि एक सडाला अजिबात हात लावत नाही, तीन सडाचंच आपण दूध काढतो. तर तर आपल्याला तीन सडाचं चार लिटर, दोन टायमाचं दोनच लिटर, आपण दोन ते अडीच लिटरच दूध काढतो. बाकी जे आहे ना त्या वगैरेला पिऊन द्यायचं, चा म्हणजे पिताला तिच्यासाठीच ठेवलेलं असतं ते. तर पाहणवल्यानंतर आहे ना लगेचच ओढून त्याला हे करतो, आकडतो वगारीला, म्हणजे ते म्हशीच्या पिल्लाला. आणि नंतर मग पाहणवले की धार दूध काढून घ्यायचं आणि शेवटला जे दूध तिला एक सड आणि मागचा पाना काय असेल ते त्या वगारीला पिऊन द्यायचं. तर दोन चार जणांच्या कमेंट होत्या, त्यांच्यासाठी हा म्हशीच्या सेपरेट दूध काढलेला एक व्हिडिओ केलेला आहे, बघा आवडला तर.
आणि पाहणवल्यानंतर आहे ना हिला स्वच्छ पाणी आणून अगोदर सड तिच्या हिथनं धुवून काढावं लागतात, कारण ते पिल्लू प्यालेलं असतं एकदम चिकट चिकट, त्याच्या तोंडातली लाळ हे हे सडाला लागलेले असते. त्याच्यामुळं सगळं स्वच्छतेची काळजी घेऊनच दूध काढलं जातं. आपण आम्ही घरी पण हेच दूध खातो, असं नाही की घरी खाणे. आणि सेपरेट म्हशीचं दूध म्हणजे घरी खाण्यासाठीच हे केलेलं आहे. एक चवदार असतं म्हशीचं दूध, गोडसर असतं आणि पचायला थोडंसं जड असतं पण छान असतं. दूध भाकरी असेल, बाजरीची भाकरी हे तर दूध म्हशीचं दूध तर एक नंबर असं असतं.
म्हशीची धार काढाय सोपी का गायची व?
तर आपलं दूध काढून झालेलं आहे, जे राहिलेलं आहे आता ते पिल्ल्यासाठी ठेवणार आहेत. आणि सगळ्या धारा झालेल्या आहेत. सेपरेट ह्या म्हशीचं धार काढण्यासाठी मला यावं लागलेलं आहे. थोडी तब्येत बी जरा खराबच आहे, तरी पण ह्या म्हशीमुळं ना धार काढण्यासाठी मला यावंच लागलं. तर आपलं दूध जेवढं आपल्याला काढायचं तेवढं काढून झालेलं आहे. जे पिल्लाला ठेवलेलं आहे त्याच्यासाठी आपण आता हे सेपरेट त्याला दूध पिण्यासाठी सोडून देणार आहोत. तर बघा असा धार काढलेला व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.